नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजच्या व्हिडिओ मी अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, कारण ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आज मी तुम्हाला ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत ही सरकारने योजना आणलेली आहे, तर या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्ही जर महिला असाल, तुम्ही जर शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, बेरोजगार असाल, तर तुमच्यासाठी असे अनेक योजनांवरती व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत. तर तुम्ही ते व्हिडिओ चॅनल ओपन करून बघू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नागरिकांना, महाराष्ट्रातल्या नागरिकांना सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हीसुद्धा महाराष्ट्रातले नागरिक असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, घंटी ऑन केलीच पाहिजे, लाईक केलंच पाहिजे. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व घंटी ऑन करून टाका व लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्र शासनाने काढलेल्या सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माहिती तरी होईल. कारण समाजातले लोक असे आहेत की स्वतः तरी फायदा घेतील, परंतु तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही, तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करावंच लागेल, दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे तुमच्याजवळ. खोटं वाटत असेल तर बघून घ्या तुम्ही माझ्या सबस्क्रायबर्स या ठिकाणी किती झालेले आहेत, कारण कंटेंट क्वालिटी कंटेंट आहे मित्रांनो, क्वालिटी कंटेंट आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की हा फॉर्म कुठं भरायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की या उन्हाळ्यामध्ये किती ऊन तापणार आहे व त्यासाठी काय काय उपाय करावा लागणार आहे. चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने योजना काढलेली आहे ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजना. जे सिनियर सिटीजन असतात, तुम्ही आपापल्या तालुक्यामध्ये किंवा आपापल्या गावामध्ये सिनियर आहेत, तर ही जी योजना आहे मित्रांनो, ज्यांचं वय 60 किंवा 60पेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. ज्यांचं वय 60 आहे व 60पेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी योजना आहे. म्हणजेच ते सिनियर नागरिक आहे, 60पेक्षा जास्त असणारे किंवा 60 असणारे. तर त्यांच्यासाठी मी आधी आवश्यक डॉक्युमेंट सांगून देतो, तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन मनपूर्वक ते सर्व डॉक्युमेंट ऐकून घ्या. एक आधार कार्ड, डॉक्युमेंट क्रमांक 1 आधार कार्ड, डॉक्युमेंट क्रमांक 2 पॅन कार्ड, डॉक्युमेंट क्रमांक 3 बँक पासबुक, डॉक्युमेंट क्रमांक 4 निवृत्ती प्रमाणपत्र, म्हणजे समजा कोणी रिटायर झालेलं असेल तर निवृत्ती प्रमाणपत्र, ठीक आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे आणि 20,000 रुपये कमीत कमी म्हटलं 20,000 रुपये तुम्हाला महिन्याला मिळतील. आणि जर 3 महिन्याचे तुम्हाला मिळतील 60,000. तर विषय असा आहे की हे पैसे तुम्हाला कसे मिळणार? तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे कसे मिळू शकतात पैसे, 20,000 रुपये असे फुकट कसे मिळू शकतात बाबा? तर त्याचं असं उत्तर आहे की या योजनेसाठी तुम्हाला हा पती आणि पत्नी दोघांनी मिळून कमीत कमी 30 लाख रुपये हे तुम्हाला तुमच्या बँकमध्ये ठेवावे लागणार आहे. किती? 30 लाख रुपये फिक्स डिपॉझिट हे बँकमध्ये ठेवावे लागणार आहे. आणि बँकमध्ये फिक्स डिपॉझिट ठेवल्यानंतर या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजनेअंतर्गत तुम्हाला 8% म्हणजे सर्वात जास्त इतर लोकांपेक्षा सर्वात जास्त व्याज तुम्हाला बँक देणार आहे, म्हणजे सरकार देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पैसे जमा केल्यानंतर प्रत्येक 3 महिन्याला 60,000 रुपये मिळणार आहे. किती? म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येक 3 वर्षाला प्रत्येक 3-3 महिन्याला 60,000 60,000 असे पैसे मिळणार आहे. जर ते आपण त्याचा भागाकार करून जर आपण महिन्यामध्ये बघितलं तर 20,000 रुपयेच मिळणार, परंतु जर 3-3 महिन्यांना बघितलं तर 60,000 रुपये खूप मोठी गोष्ट आहे आताच्या काळामध्ये. तर अशा प्रकारची योजना होती. आणि हे बघा, आता फुकट तर सरकार देऊ शकत नाही, कारण की सरकार असे फुकट काही देऊ शकत नाही मित्रांनो. कारण फुकट जर वाटलं तर खूप महागाई वाढेल मार्केटमध्ये. ज्यावेळेस लोकांच्या हातात जास्त पैसा येतो त्यावेळेस महागाई वाढते, आणि ज्यावेळेस लोकांच्याजवळ पैसा कमी असतो त्यावेळेस मंदी येते, महागाई कमी होते. हा नियम आहे. असो, तर डॉक्युमेंट तुम्हाला सांगून दिले आहे. जे जे इच्छुक आहे ते ते तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर माहिती समजली नसेल तर परत हा व्हिडिओ एक वेळा मागे घ्या, रिव्हर्स घेऊन परत एक वेळा व्हिडिओ बघा, डॉक्युमेंटसुद्धा सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता मी उन्हाळ्यावरती येतो, उन्हाळ्याबद्दल थोडा बोलतो. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये 45 डिग्री कमीत कमी तापमान सांगितलेलं आहे. किती? 45 डिग्री. आणि 48 डिग्री सेल्सिअस हे जास्तीत जास्त तापमान आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. एक कॅप विकत आणा, डोक्यात कॅप घाला बाहेर निघताना. त्याचबरोबर जास्तीत जास्त पाणी प्या आणि चक्कर जर आले तर या ठिकाणी निंबू पाणी करून तुम्ही पिऊ शकता, किंवा जर उन्हाळा वगैरे लागले असतील तर गुळाचं पाणी करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पिऊ शकता. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांना बाहेर पडू देऊ नका. खूप जास्त ऊन तपते, खूप जास्त ऊन तपत आहे, बाहेर पडू नका, आपल्या मुलाबाळांना बाहेर पडू देऊ नका. त्याचबरोबर जास्त थंड पण पाणी पिऊ नका, कारण तुम्ही बघू शकता जास्त थंड पाणी पिल्याने सुद्धा या ठिकाणी आजार होत आहेत. खूप खराब वातावरण आहे. कमीत कमी 45 डिग्री, जास्तीत जास्त 48 डिग्री तापमान आहे मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, बाहेर पडू नका. माझं काम आहे सरकारच्या योजना अपलोड करणं, व्हिडिओ अपलोड करणं माझ्या चॅनलवरती, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. परंतु एक सहकाराच्या नात्यानं, माणुसकीच्या नात्यानं मी तुम्हाला अतिरिक्त माहितीसुद्धा दिलेली आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुमचा जास्त वेळ घेत नाही. कुठलीही अडचण असली तर निश्चित मला कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्कीच भारत सेना रिप्लाय देईल. आणि हा व्हिडिओ तुमचे आजोबा, काका, आजी जे 60-60 वर्षाचे आहेत त्यांना तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवा, जेणेकरून त्यांना खूप खूप मदत होईल या व्हिडिओची आणि या योजनेची. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमंडळी.